नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. काही दिवसांपूर्वी आम्ही नाशिकला कार्यक्रमासाठी जाऊन आलो. नाशिकमध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीस मधील जो कुंभमेळा होणार आहे त्या कुंभमेळाव्यासाठी जय्यत तयारी सुरू असेल असे आम्हाला वाटले. मुद्दाम चौकशी केली, पण गंमत अशी की अजूनपर्यंत नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी कोणत्याही प्रकारचे व्यवस्थापन सुरू झालेले नाही. मागील वर्षी प्रयागराज येथे अतिशय मोठ्या प्रमाणावर कुंभमेळ्याचे नियोजन आणि व्यवस्था करण्यात आली होती. असे म्हणतात की त्याची तयारी पाच वर्षांपूर्वीच सुरू होती. त्या उपर असेही म्हणतात की कुंभमेळ्यामुळे उत्तर प्रदेश सरकारला कोट्यवधी रुपयांचे उत्पन्न मिळाले होते. अनेकांसाठी हजार रुपये भाड्याच्या टेंट पासून कुंभमेळ्याच्या म्हणजेच सिंहस्थाच्या तयारीचे प्रत्यक्ष प्रदर्शन पदोपदी होत होते. इथे आपल्या नाशिक क्षेत्री नाशिक की त्र्यंबकेश्वर यातच वाद सुरू झाला आहे. आखाडा परिषद, साधू महंत याबाबत चांगलीच बोंबाबोंब करीत होते. या सिंहस्थाच्या अमृत स्नानाच्या तारखा निश्चित होत नव्हत्या. या सर्व प्रकारामुळे आखाडा परिषद, साधू महंत आणि पुरोहित संघ यांच्यात बरीच खडाजंगी झाल्याचे वृत्त कानी आले होते. खरे म्हणजे अमृत स्नानाच्या तारखा निश्चित करण्यात पुरोहित संघ आणि साधू महंत यांचाच पुढाकार असतो. या सिंहस्थात किंवा कुंभमेळ्यात एकूण सहा वेळा अमृत स्नान होत असते. त्यातील तीन शैवांची व तीन वैष्णवांची अशी स्नानांची विभागणी असते. सिंहस्थ पर्वासाठी सरकार, पोलीस प्रशासन त्यासह इतर यंत्रणाही सज्ज होणे गरजेचे असते. मुख्यमंत्र्यांनी अमृत स्नानाच्या तारखा जाहीर करणे म्हणजे आखाड्यातील सुंदोपसुंदी चालू असल्याचे हे लक्षण आहे. आपल्या देशात हा कुंभमेळा नाशिकच्या नावाने प्रसिद्ध आहे, पण यावेळी त्र्यंबकेश्वर नाशिक असे या सिंहस्थाचे नाव राहणार आहे. म्हणजेच मुख्यमंत्र्यांनी नाशिकपेक्षा त्र्यंबकेश्वरला अधिक महत्त्व दिल्याचे दिसून आले असे म्हणता येईल. आम्ही वर म्हटल्याप्रमाणे इतर ठिकाणच्या कुंभमेळ्याचे कार्य कितीतरी आधी सुरू होत असते. कुंभमेळ्याचे सर्व जगाला आकर्षण आहे. यासाठी मोठ्या नियोजनाची गरज असते. अनेक विकास कामे करावी लागतात. सध्या केंद्र सरकार आणि राज्य सरकार एकाच पक्षाचे असल्यामुळे कुठेही अडचण येण्याची शक्यता नाही. कुंभमेळ्यासाठी जवळजवळ पंचवीस हजार कोटी रुपयांचे आराखडे तयार झाले, परंतु त्यावरही सरकारकडून अद्याप निर्णय झालेला नाही असे म्हणतात. आम्ही दहा ते बारा दिवसांपूर्वी नाशिकमध्ये होतो, तोपर्यंत सरकारकडून दमडीही आली नव्हती. जवळजवळ सहा हजार कोटी रुपयांच्या सुरुवातीच्या कामांचा प्रारंभही न झाल्याचे सांगण्यात आले.
गोदावरीच्या स्वच्छतेसाठी पंधरा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची निविदा निघाल्याचे सांगतात. त्याला स्थानिक शिवसेनेने आक्षेप घेतलेला आहे असे म्हणतात. तिकडे साधू महंताच्या निवासासाठी जी जमीन पाहिजे त्या नियोजनाची अजून सुरुवातही झालेली दिसत नाही. प्रयागराजाप्रमाणे नाशिक राजाचेही जबरदस्त आकर्षण व्यवस्थापन होईल अशी अपेक्षा होती, परंतु उत्तर प्रदेशपेक्षा कित्येक पटीने श्रीमंत असलेल्या आणि पुढारलेल्या महाराष्ट्रात अजून सिंहस्थाच्या कार्यासाठी नियोजन समितीची घोषणाही करण्यात आलेली नाही. त्या नियोजन समितीत साधू संतांचा समावेश करावा यासाठी जोरदार प्रयत्न चालू आहेत, पण तिथेही आलबेल आहे असे दिसत नाही. ज्या नाशिक क्षेत्री हा भव्य सोहळा होणार आहे त्या जिल्ह्यासाठी प्रचंड बहुमत असलेल्या सरकारला अजून तरी साधा पालकमंत्री देता आलेला नाही. सिंहस्थ मेळ्याचा मेळ साधण्यासाठी सध्या गिरीश महाजन यांच्याकडे एकूण कारभार सोपवण्यात आलेला दिसतो, पण या जिल्ह्यातील बाकीचेही महत्त्वाचे लोकप्रतिनिधी या सिंहस्थ पर्वासाठी तितकेच महत्त्वाचे असल्यामुळे त्यांच्याकडेही महत्त्वाची कामगिरी सोपविणे गरजेचे आहे. या सिंहस्थाची धर्मध्वजा मतभेदांच्या आणि परस्पर अविश्वासाच्या ओझ्याखाली कशी फडकवली जाईल हाच खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. या सिंहस्थासाठी दहा ते पंधरा कोटी भाविक अत्यंत श्रद्धेने येणार आहेत. प्रयाग क्षेत्री झालेल्या चेंगराचेंगरीत मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली होती. तसा प्रकार शिस्तप्रिय आणि सर्वाधिक प्रगतिशील त्यासोबतच नियोजनवीर असलेल्या महाराष्ट्रात घडू नये किंवा तसा डाग लागू नये अशी आमच्यासारख्या शुभ्र चिंतणाऱ्या आणि श्रद्धाळू माणसांची अपेक्षा आहे. प्रयागराज येथे ज्या प्रकारची महागडी व्यवस्था करण्यात आली होती तशी व्यवस्था झाली नाही तरी निदान पाहुणे क्रमांक एक म्हणजे व्ही व्ही I P, पाहुणे क्रमांक दोन म्हणजे व्ही I P, पाहुणे क्रमांक तीन म्हणजे I P आणि पाहुणे क्रमांक चार म्हणजे पी म्हणजे सर्वसामान्य जनता या सर्वांनाच सोयी सवलतीने कुंभ पर्वाचे स्नान करता येईल अशी व्यवस्था होणे गरजेचे आहे. नाशिकमधील मागील कुंभमेळ्यामध्ये अतिसुरक्षेमुळे सर्वत्रच अतिनाराजी झाली होती. त्यामुळे यावेळी सुद्धा नाशिक शहरात स्थानिक जनतेत अतिशय उदासीनता असल्याचे दिसून येत आहे. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या राज्यातील कुंभमेळ्याला जागतिक प्रसिद्धी मिळवून दिली होती. कोणे एकेकाळी संपूर्ण देशातील अनेक भागांवर मराठी ध्वजा उंचावणाऱ्या महाराष्ट्राला आपल्या महाराष्ट्राचा झेंडा निर्वेदपणे फडकावून दाखवण्याची या सिंहस्थाच्या निमित्ताने संधी आहे. अशा या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कुंभात नियोजनाची गंगा ओतून गोदावरीच्या तटावरील हा कुंभमेळा यशस्वी करण्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जनतेने करावा. तो निर्धार निर्विघ्नपणे सफल व्हावा. सर्वांनी कुंभोत्सव साजरा करावा एवढीच आमची मनोकामना आहे.
अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.